हां, चला चला, रांगेत या, बडबड करू नका.
अबे गण्या, तू माझ्या मागं होता ना बे, काय आला तू समोर?
काही नाही रे श्याम्या, हे आपल्या समोरचे आहेत ना, हा टकल्या आणि हा शर्टिंगवाला, हे स्वर्गात जातात की नरकात जातात ते पाहायला आलो ना मी.
गण्या, त्याले कुठे बी जाऊ दे ना, स्वर्गात जाऊ दे की नरकात जाऊ दे, आपल्याला तर स्वर्गातच पाठवावं लागते ना या चंद्रगुप्ताले.
हां, तुम्ही दोघं जण स्वर्गात जा बरं, तुमचा स्वर्गात नंबर लागला.
वाचलो रे बा, चंद्रगुप्त महाराज की जय हो, चंद्रगुप्त महाराज अमर रहे, जिंदाबाद जिंदाबाद, चंद्रगुप्त महाराज जिंदाबाद.
हां हां, चला ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जा उजव्या हातानं जा बरं इकडे स्वर्गात. हां, मागचे दोघं जण चला या बरं, समोर या बरं. आता तुमचं पाहतो मी काय कुंडली, स्वर्गात जा लागते की नरकात जा लागते आता सांगतो तुम्हाला. चला या समोर या.
अय दूर राह जरा. हा खेटून काय राहिला? हा तर ती पृथ्वीवर बी माया मागा मागा होता आणि आता इथं बी आला तर निरा माया मागा मागाच राहून राहिला तू.
ही शकुंतली लेखाची मेल्यावर बी सुधारली नाही लेक, अजूनही लेखाची लवंगी मिरचीच आहे.
आता तुमच्या दोघांची बारी. आता पाहूया तुम्ही दोघं जण स्वर्गात जाता की नरकात जाता.
हो, काय बोलून राहिले तुम्ही चित्रात?
अबे गण्या, चित्रार नाहीत ना बे, ते चित्रगुप्त आहेत ना.
हो, गुप्ता भाऊ, अं, आम्ही गंगा नदीत गेलतो म्हटलं कुंभमेळ्यात, त्या प्रयागराजले सबन पाप धुवून आलो. आम्ही तर स्वर्गातच जाऊ. काय म्हणून राहिले तुम्ही, स्वर्गात जाता की नरकात जाता? भाऊ आम्ही सांगतो ना, आम्ही स्वर्गातच जाणार आहोत.
अहो गुप्ता भाऊ, आम्ही दोघं जण राजा पहिल्याच हप्त्यात गेलतो ना प्रयागराजले, दोघांनी मस्त डुबक्या मारल्या गंगा नदीत. हा, आम्ही आलो सबन आमच्या बापा धुवून, आता तर आम्हाला तर स्वर्गच भेटीन बा.
अबे श्याम्या, हे आपल्याला आहेत की नाही नरकात टाकू शकत नाहीत ना बे. हा गुन्हा आहे ना तो, आपण आलो ना तिकडून पाप धुवून, आता आपल्याला ते स्वर्गातच ठेवावं लागते त्याले. जर नरकात टाकलं ना तर ते कायद्याचं उल्लंघन होते, याच्या. आपण तर स्वर्गातच जाणार भाऊ.
माया बहिणी, हे पोट्टे लेकाचे जवानीत मेले तर काय बचीन लेकाले? काय बोलून राहिले बे पोट्टे तुम्ही? तुमच्या डोकचं काही ठिकाण आहे की नाही बे?
ओ गुप्ता भाऊ, आमच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की बा आम्ही पृथ्वी तलावरच्या प्रयागराजच्या एकशे चौवेचाळीस वर्षानंतर भरल्या गेलेल्या महाकुंभातल्या गंगा नदीमध्ये पवित्र स्नान करून जेवढं बी पाप केले ते सगळे सगळे धुवून आलो आम्ही.
समजलं का गुप्ता भाऊ, कसा आहे बे हा गण्या? या गुप्ता भाऊला काही माहित आहे की नाही?
अबे श्याम्या, एवढ्या मोठ्या करोडच्या गर्दीत आपण दोघं यायले दिसून रे बाबा.
चुप बसा ना बे बैताळ बेल नाही हो, मगापासून तुमचं ऐकूनच राहिलो मी. का बे बैताळ बेल नाही हो, तुम्ही पाप धुवून आले म्हणता, या वही तर तुमच्या दोघांच्या नावासमोर तर सगळे पापच पाप आहे.
हा काय म्हणून राहिले गुप्ता भाऊ, आमच्या नावासमोर पापच पापा? ते आम्हाला काही माहित नाही सांगू राहिले गुप्ता भाऊ. आम्ही तिकडे प्रयागराजमध्ये जाऊन आमचे पाप धुवून आलो आहे, ते आमचे पूर्ण पाप तुम्ही डिलीट मारून टाका तुमच्या त्या वहीतून.
हो रे गण्या, बरोबर बोलून राहिला तू. गुप्ता भाऊ, आमच्या नावासमोर जेवढे बी पाप आहेत तेवढे आत्ताच्या आता तुम्ही डिलीट मारून टाका. आता सांगून राहिलो हो, आम्ही पुण्यवान होऊन आलेलो आहे. आम्ही गंगा नदीमध्ये कुंभमेळ्यात पूर्ण आमचे पाप धुवून आलो आहे, ते तुम्ही पूर्ण डिलीट करा.
अबे टपरे हो, कोणत्या शायन्यानं सांगितलं तुम्हाला की अं, नदीमध्ये आंघोळ केली तर पाप तुमचे धुवून जातात म्हणून? नाही मन निर्मळ काय करील ते जळ. अबे पोट्टे हो, तुमचं आचरण जर चांगलं राहिलं ना तर तुम्हाला कोणत्याच नदीत आंघोळ करायची काहीच गरज नाही. मन चंगा तो कटोरी में गंगा. आपलं आचरण चांगलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला काहीही कुठंही पाप धुवायची आवश्यकता पडणार नाही. अरे पोट्टे हो, तुम्ही पृथ्वीवरचे लोक माहीत आहे ना मले. हां, पहिले खूप पापा करता आणि मग नदीमध्ये बुचकळ्या मारता आणि म्हणता की आता आम्ही आमचे पाप धुतले, आता आम्ही पुण्यवान झालो. अरे पाप ते पापच राहणार आहे.
गुप्ता भाऊ, ते आम्हाला काही माहित नाही बा. आम्ही पृथ्वीवरच्या नियमानं आम्ही आमचे पाप धुतले आणि तुम्ही जर आम्हाला आता स्वर्गात टाकत नसाल तर आम्ही आताच इथं आंदोलनाला बसतो. हा हो की नाही श्याम्या? चला आता आपण इथं आंदोलन करू. त्या बाजूले विचार ते कुठं जातात तर. आणि ते नरकात जात असेल ना ते घे आपल्या बाजूनं. चला आता आम्ही बसतो आंदोलनाला. गुप्ता भाऊ, तुम्ही काय ते ठरवा आता, सांगा आम्हाला लवकर.